पालघर वाडा छत्रपती संभाजी महाराजनगर बसचा एम एच शून्य सहा पंच्याण्णव सत्तर श्रीघाट ते देवगाव दरम्यान देवगाव फाटानजीक वळणावर अपघात झाला. यामध्ये तीन जण गंभीर तर पाच किरकोळ जखमी झाले आहेत. जखमींना खोडाळा प्राथमिक आरोग्य केंद्र व त्र्यंबकेश्वर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. पालघर आगाराची पालघरमधून सात वाजता सुटणारी पालघर वाडा छत्रपती संभाजी महाराजनगर बस एम एच शून्य सहा पंच्याण्णव सत्तर नाशिककडे मार्गक्रमण करत असताना श्रीघाट ते देवगावच्या दरम्यान देवगाव फाट्याजवळ सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास वळणावर चालकाचा ताबा सुटल्याने बस रस्त्याच्या बाजूला कोसळली. यामध्ये शिवराम झुगरे यांच्या नाकातोंडातून रक्तस्राव सुरू असल्याने त्यांना खोडाळा येथे हलवण्यात आले, तर चंद्रकांत शीत यांना बरगडीला मार लागून जखमी झाले. पालघरहून नाशिककडे प्रवास करणाऱ्या साहेबा नूर यांचा हात मोडल्याने त्यांना त्र्यंबकेश्वर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. बसमध्ये एकूण अडतीस प्रवासी प्रवास करत होते. रस्ता खराब असल्यामुळे चढ्याच्या वळणावर चालकाकडून गाडीवरील नियंत्रण सुटल्याने बस रस्त्याच्या बाजूला पडली. यामध्ये किरकोळ प्रवाशांना जखमा झाल्या असून वाहक व चालक सुरक्षित आहेत. मात्र अपघातानंतर चालक भ्रमणध्वनीवरून बोलत असल्याची चर्चा अपघातग्रस्तांमध्ये उमटत आहे. वेगावर नियंत्रण हवे. पालघर आगाराच्या बस नाशिककडे मार्गक्रमण करत असताना सुसाट वेगाने धावत असतात. सूर्यमाळ, खोडाळा, श्रीघाट आणि देवगाव परिसर डोंगराळ असून नागमोडी वळणाचा आहे. परिणामी चालकांनी धोकादायक वळणाचा अंदाज घेऊन गाडीवर नियंत्रण ठेवणे गरजेचे असल्याचे प्रवाशांमधून सूर उमटत आहेत. रस्त्यातील खड्ड्यांमुळे एका अपघाताची भर. श्रीघाट ते देवगाव तीन किलोमीटर रस्त्यात मोठमोठे खड्डे पडले असून वाहन चालवताना खबरदारी घेणे आवश्यक आहे. गेल्या सात ते आठ वर्षांपासून रस्त्यांची दुरावस्था झाली असून आजपर्यंत अनेक छोटे मोठे अपघात घडले आहेत. त्यामुळे परिवहन महामंडळाच्या बस सेवेच्या चालकांनी रस्त्याचा व खड्ड्यांचा अंदाज घेऊनच सुरक्षित प्रवास करण्याची मागणी एल्गार कष्टकरी संघटनेने केली आहे. या अपघातामुळे रस्त्यांतील खड्ड्यांमुळे परत एका अपघाताची भर पडली आहे. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.